नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये कोणत्या फोटो लावावे व कोणत्या फोटो लावू नये याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, आपण घरामध्ये लावलेल्या काही फोटोमुळे आपल्या जीवनात शुभ गोष्टी घडू लागतात, तर घरातील काही अशुभ फोटोमुळे घरात नुकसान सुद्धा होऊ शकते. आपली वास्तू 5 तत्वाशी आधारित असते. या तत्वाचा परिणाम आपल्या सुखसमृद्धीशी असतो. घर सजवताना वास्तू नियमांची पूर्ण काळजी घेतली पाहिजे, अन्यथा घराच्या भिंतीचे सौंदर्य वाढवणारी चित्रे आपल्या दुःखाचे कारण बनू शकते. आपण ज्या गोष्टीचा विचार करतो किंवा ज्या गोष्टी आपल्या आसपास असतात त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे घरामध्ये कोणत्याही फोटो लावताना त्याच्याशी संबंधित शुभ आणि अशुभ गोष्टीची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊया घरातील भिंतीवर कोणत्या फोटो लावाव्या व कोणत्या फोटो लावायच्या नसतात. आपण घरामध्ये ज्या फोटो लावतो त्याच्याकडे आपलं लक्ष अपसुकत जात असतं. त्या फोटोचा आपल्या जीवनशैलीवर व भाग्यावर सुद्धा परिणाम होत असतो. तर मंडळी, हिंदू धर्मात घरात कोणत्या फोटो असाव्या व कोणत्या फोटो असू नये याबाबत काही विशेष माहिती सांगितली गेली आहे. चला तर मग जाणून घेऊया घरामध्ये कोणत्या फोटो लावल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि कोणत्या फोटो लावल्यामुळे आपले दुर्भाग्य वाढू लागते. पहिली फोटो आहे शिवपरिवाराची. महादेव, पार्वती, गणपती आणि कार्तिक. शिवपरिवाराचा फोटो घरात लावल्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये एकता व प्रेम वाढते. जर तुमच्या घरामध्ये सतत एकमेकाची भांडण होत असतील, घरात एकता नसेल, तर तुम्ही शिवपरिवाराचा फोटो घरात अवश्य लावा. तुम्हाला वाटत असेल की तुमचा परिवार जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा परिवार आदर्श असावा, घरामध्ये कायम प्रेम राहावे, आपापसात सदैव प्रेम व आदर असावा, तर ही फोटो तुम्ही घरात अवश्य लावली पाहिजे. पुढची फोटो आहे श्रीकृष्णाची गायीसोबत बासुरी वाजवतानाची फोटो. घरात लावल्यामुळे सौभाग्य वाढते, सौभाग्य प्राप्तीमध्ये वाढ होते, धनप्राप्तीचे मार्ग खुलत असतात. म्हणून हा फोटो घरात अवश्य लावला पाहिजे. पुढचा फोटो आहे समुद्र किनाऱ्यावर 7 घोड्याची पळतानाची फोटो. घरामध्ये लावल्यामुळे व्यापारात, नोकरीत बढती होते. जर व्यापारात सतत नुकसान होत असेल, हा फोटो तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती, प्रेरणा प्रदान करेल. म्हणून घरात किंवा तुमच्या कार्यक्षेत्राच्या जागी हा फोटो अवश्य लावला पाहिजे.
सात घोड्याच्या चित्रात सात घोड्याचे महत्त्व काय? हिंदू धर्मात सूर्यदेव यांच्यासोबत सात घोडे दिसतात. हे घोडे भगवान सूर्य ज्या रथात बसतात तो रथ ओढत असतात. घोड्याच्या चित्रात सात घोडे शक्ती आणि यश दर्शवतात. घोडे धावण्याच्या स्थितीत आहेत, जे यशस्वी सकारात्मक जीवनाकडे गती आणि प्रगती दर्शवत असते. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये सात घोड्याचे चित्र लावल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. सात घोड्याचे चित्र घरातील सदस्यांच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. वास्तुशास्त्रानुसार समस्यांचे निराकरण करण्यासाठी या घोड्यांच्या चित्राचे आपणास फार फायदे होतात. पुढचा फोटो आहे पार्वती माता व बाळ गणेश किंवा यशोदा माता व बाळकृष्णाचा फोटो घरात लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. घरात गर्भवती स्त्री असेल किंवा घरात लहान मुले असतील तर हा फोटो अवश्य लावा. यामुळे तुमचं बाळ तेजस्वी आणि बुद्धिमान होईल व माता पुत्रात सुद्धा प्रेम वाढतं. पुढचा आहे राजहंसाचा पाण्यात असतानाचा फोटो घरात लावल्यामुळे धनप्राप्ती होते. हा फोटो सकारात्मक ऊर्जा आणत असते. धर्मशास्त्रानुसार हंस हे प्रेम आणि पवित्रतेचे प्रतीक मानले गेले आहे. हंस हे केवळ देवी सरस्वतीचे वाहन नाही तर ब्रह्मदेवाचे वाहन सुद्धा आहे. अशा स्थितीत घरामध्ये राजहंसाचा फोटो लावल्यामुळे आपल्या घरात देवतांचा वास सुद्धा राहतो. म्हणून हा फोटो घरात अवश्य लावला पाहिजे. हा फोटो तुम्ही आपल्या बेडरूममध्ये सुद्धा लावू शकता. प्रेमाचे प्रतीक असलेल्या राजहंसाचा फोटो आपल्या बेडरूममध्ये आपण लावू शकता. राजहंस जोडप्याची मूर्ती ठेवल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. दोघांमध्ये नेहमी आदर असतो. घरातील सदस्यांचे मन नेहमी सकारात्मक राहते. घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य येते. पुढचा आहे घरात महाभारत ठेवणे व त्यातील कोणत्याही सदस्याचा फोटो घरात लावू नका. तसेच कोणत्याही युद्धाचा फोटो घरात कलह वाढवतो. यामुळे महाभारताचा फोटो किंवा महाभारत आपल्या घरात ठेवणे अशुभ मानले जाते. पुढचा आहे घरात मारुतीची उभी फोटो चुकूनही लावू नका. लावायचाच असेल तर मारुतीची पर्वत घेऊन जात असतानाची फोटो तुम्ही लावू शकता. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते. जर तुम्हाला व तुमच्या घरातील लोकांना नोकरी लागत नसेल तर हनुमान पर्वत घेऊन जात आहेत हा फोटो लावल्यामुळे लवकरात लवकर नोकरी लागते. घरात शनिदेव व भैरवनाथाचा फोटो चुकूनही लावू नका. सहसा शनिदेवाचा फोटो घरात कोणीही लावत नाही, पण घरामध्ये शनियंत्र ठेवणे सुद्धा अशुभ मानले जाते. पुढचा आहे फुलांच्या गुलदस्त्याचा फोटो घरात लावल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढते व मन विचलित होत नाही. तुमचं मन फुलासारखं सुगंधित राहील, म्हणून फुलाच्या गुलदस्त्याचा फोटो घरात अवश्य लावावा.
पुढचा आहे वाहत्या पाण्याचा फोटो घरात चुकूनही लावू नका. यामुळे पैसा पाण्यासारखा खर्च होतो व वाहतं पाणी घरात पैसा टिकू देत नाही, वास्तुदोष निर्माण करतो. पण घरामध्ये पाणी शांत संत गतीने वाहत आहे असा फोटो लावल्याने सुख समृद्धीत वाढ होते. पण खळखळणाऱ्या पाण्याचा फोटो घरात लावू नका, यामुळे विनाकारण पैसा खर्च होतो. घरामध्ये सर्व सदस्यांचा फोटो लावल्यामुळे घरात कलह नाहीसे होतात व प्रेम वाढते. पण घरातील सदस्यांच्या फोटोमध्ये 3 व्यक्ती असतील तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. म्हणून आपल्या घरामध्ये 3 व्यक्तीचा फोटो चुकूनही लावू नका. घरातील सदस्यांचा फोटो हसऱ्या स्वरूपात असावा. त्याचबरोबर हा फोटो नैऋत्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. घरात महादेवाची नटराज अवताराची फोटो किंवा मूर्ती असू नये, कारण महादेवाने रागामध्ये हे केलेले नृत्य आहे. आपण साधारण मनुष्य आहोत, त्यांच्या रागाला आपण सामोरे जाऊ शकत नाही. म्हणून नटराज अवताराची फोटो घरात चुकूनही लावू नका. पुढचा आहे माता सरस्वतीचा फोटो मुलांच्या बेडरूममध्ये लावल्यामुळे त्यांचं अभ्यासात मन लागतं व आत्मविश्वास सुद्धा वाढू लागतो. पुढचा आहे राधाकृष्णाचा फोटो बेडरूममध्ये लावल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. जर तुमच्या घरात पती पत्नीमध्ये तणावाचे वातावरण असेल तर ते कमी होते व प्रेम वाढते. पुढचा आहे माता लक्ष्मीचा उभा फोटो घरात चुकूनही लावू नका. माता लक्ष्मी ही चंचल स्वभावाची आहे, म्हणून तिला चंचला म्हटलं जातं. त्यांचा उभा फोटो लावल्यामुळे त्या घरात राहत नाहीत, म्हणून कमळात बसलेली फोटो आपण घरामध्ये लावली पाहिजे. माता लक्ष्मीचीच नाही, कोणत्याही देवी देवतांचा फोटो घरात उभ्या स्वरूपात नसावा. पुढची आहे अन्नपूर्णा मातेचा फोटो. अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावल्यामुळे घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. पुढचा आहे जंगली प्राण्यांचा फोटो, त्यात ते शिकार करीत आहेत किंवा शिकारीवर लक्ष ठेवून आहेत, रागात आहेत असा फोटो घरात लावल्यामुळे नकारात्मक वातावरण घरात वाढू लागतं. पुढचा आहे पक्ष्यांच्या जोडीचा फोटो दाम्पत्याच्या रूममध्ये लावल्यामुळे किंवा बेडरूममध्ये लावल्यामुळे नात्यात प्रेम वाढते. ताजमहलचा फोटो घरात असू नये, कारण ताजमहल एक कबर आहे. कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूची निशाणी घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.